संपूर्ण ठाणे जिल्ह्यातील तरुणाईमध्ये क्रेज असलेला शिवमंदिर आर्ट फेस्टिवल दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील आयोजित करण्यात येणार आहे. त्यामुळे शिवमंदिर परिसरात सजावटीच्या कामाला देखील वेग आलाय. शहरातील मुख्य रस्त्याशेजारी असलेल्या भिंतींना रंगरंगोटीचं काम देखील सुरू आहे. यावर्षी आर्ट फेस्टिवलमध्ये अयोध्येतील राम मंदिराची प्रतिकृती साकारण्यात येत असून लवकरच हे काम पूर्ण होईल. त्यामुळे यावर्षी आर्ट फेस्टिवलमध्ये राम मंदिर हे सजावटीचं केंद्रस्थान ठरणार आहे. मंदिराच्या शेजारी असलेल्या वालधुनी नाल्यात योग्य प्रकारे नियोजन करून त्या ठिकाणचं सर्व सांडपाणी बंदिस्त पाईपमधून बाहेर काढण्यात आलंय. तर उर्वरित जागेवर रंगकाम करून या संपूर्ण परिसराचं सुशोभीकरण करण्यात आलंय. शिवमंदिर आर्ट फेस्टिवलची तारीख अद्यापही निश्चित करण्यात आली नसली तरी हा फेस्टिवल फेब्रुवारीच्या शेवटच्या आठवड्यात किंवा मार्चच्या पहिल्या आठवड्यात होण्याची दाट शक्यता आहे. महाशिवरात्रीच्या अनुषंगाने शिवमंदिर आर्ट फेस्टिवल ठेवण्याचा प्रयत्न आयोजकांमार्फत सुरू आहे. डॉक्टर श्रीकांत शिंदे फाउंडेशनच्या वतीने दरवर्षी हा भव्य शिवमंदिर आर्ट फेस्टिवल आयोजित करण्यात येतो. मात्र यंदाचं वर्ष निवडणुकीचं असल्यामुळे यावर्षी शिवमंदिर आर्ट फेस्टिवल आणखीनच दिमाखात साजरा करण्याचा प्रयत्न आयोजकांमार्फत सुरू आहे. यासोबतच आसन क्षमता वाढवण्याच्या अनुषंगाने आयोजकांनी प्रयत्न देखील सुरू केलेत. इंस्टाग्रामच्या माध्यमातून एका महिन्यात तब्बल 31 लाख प्रेक्षकांपर्यंत पोहोचलेल्या ekmat न्यूजच्या सर्व प्रेक्षकांचे मनपूर्वक आभार. आपल्या शहरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी ekmat न्यूजला इंस्टाग्रामवर फॉलो करा.